गेल्या 40 वर्षापासून सर्वसामान्य जनतेच्या पाठिंब्यामुळेच पाटील परिवाराला समाजसेवेची परंपरा लाभली आहे. समाजसेवा ही ईश्वर सेवा आहे. सर्वसामान्यांच्या सेवेमुळे आत्मविश्वासाने जगण्याचे बळ मिळते. जनतेच्या आशीर्वादामुळेच समाजसेवा करण्याला ताकद मिळते. सर्वसामान्यांच्या रुग्णसेवेमुळे सामाजिक कार्याची प्रेरणा मिळते. संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी समर्पित करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे मनोगत भाजपचे युवा नेते तथा 2 दिवसीय महाआरोग्य शिबिराचे मुख्य आयोजक शरण पाटील यांनी उपस्थितांना संवाद साधताना व्यक्त केले. शरण पाटील फाउंडेशनच्या वतीने दिनांक 4 व 5 मार्च रोजी उमरगा येथील आदर्श महाविद्यालयाच्या प्रांगणात लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातील विविध आजारांच्या रुग्णांसाठी महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर व दिव्यांगांसाठी विविध साहित्य वाटप शिबिराचे आयोजन केले होते. याचे हे संपन्न झाले. या शिबिरात पहिल्या दिवशी 4 मार्च रोजी 10,500 विविध आजाराच्या रुग्णांची तपासणी करून अनेकांना मोफत औषधोपचार करण्यात आले. देशाचे माजी केंद्रीय मंत्री भगवंत खुबा यांच्या शुभहस्ते उद्घाटन करून शिबिराची मुख्य सुरुवात करण्यात आली. मुख्य कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार हे होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील, लातूर येथील प्रदीप राठी, भाजपा जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्राध्यापक सुरेश दाजी बिराजदार, श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विनायकराव पाटील, सचिव रामकृष्ण पंत खरोसेकर, उपविभागीय अधिकारी गणेश पवार, तहसीलदार गोविंद एरमे, व्यंकट लामजने, इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अनंत मुगळे, रोटरीचे अध्यक्ष संजय साळुंके, जिल्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर SL Haridas सह आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. आरोग्य शिबिराच्या दुसऱ्या दिवशी 5 मार्च रोजी आयोजित रक्तदान शिबिरात तब्बल 301 रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर 335 दिव्यांग लाभार्थ्यांना श्रवणयंत्र, wheelchair, tricycle, motorised tricycle, walks, अंधकाठी यासह विविध साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी अनेकांनी आपापली मनोगते व्यक्त केली व या कार्यक्रमाचे, शिबिराचे आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या अंगाने आपापले मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या शिबिराचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर शौकत पटेल, सतीश होनगावे व प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बिराजदार यांनी केले, तर आभार प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी मानले. या कार्यक्रमासाठी महालिंग बाबशेट्टी, योगेश राठोड, चंद्रशेखर पवार, रफिक तांबोळी, सचिन पाटील, राहुल हेबळे, राजू मुल्ला, अनिल पप्पू सगर, पंकज खरोसेकर, विक्रम मस्के, आकाश पाटील, सुजित शेळके आदीसह शरण पाटील फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी महाआरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले, मेहनत घेतली.